ठाणे महानगरपालिकेच्या स्वतःच्या पाणी पुरवठा योजनेतील टेमघर जलशुद्धीकरण केंद्रातील उच्चदाब उपकेंद्रातील पावसाळ्यापूर्वीची अत्यावश्यक देखभाल, कंट्रोल पॅनलची दुरुस्ती, ट्रान्सफॉर्मर, ऑइल फिल्ट्रेशन आदी कामं बुधवारी चार जून रोजी करण्यात येणार आहेत. त्यामुळे बुधवारी चार जून रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत या काळात बारा तासांसाठी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. परिणामी बुधवारी चार जून रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ वाजेपर्यंत Ghodbunder road, Vartak Nagar, Ritu park, jail, Gandhinagar, Rustomjee, Siddhanchal, Samta Nagar, Siddheshwar, Eternity, Johnson आणि कळव्याचा काही भाग येथे बारा तासांसाठी पाणी पुरवठा पूर्णपणे बंद राहील. इतर भागात ट्रेम प्राधिकरणामार्फत येणारा पाणी पुरवठा झोनिंग करून सुरू ठेवण्यात येणार आहे. दरम्यान पाणी पुरवठा पूर्वपदावर येईपर्यंत पुढील एक ते दोन दिवस कमी दाबानं पाणी येण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी पाण्याचा योग्य तो साठा करून ठेवावा, पाण्याचा अपव्यय करू नये असं आवाहन ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आले. आज दुपारी ठाणे सत्र न्यायालयात आरोपी रवी वर्मा याला न्यायालयात हजर करण्यात आलं. यावेळी न्यायालयात झालेल्या युक्तिवादात सरकारी वकील यांनी आरोपीला पोलीस कोठडी मागणी करत तो ज्या ठिकाणी काम करत होता त्या ठिकाणी घटनास्थळी भेट देण्याचं काम, आणखीन तपास शिल्लक असून त्या ठिकाणी काम करणाऱ्या लोकांची त्याबाबत चौकशी करायची असल्याचं सांगत न्यायमूर्ती यांनी पाच जूनपर्यंत पोलीस कोठडी त्याला सुनावली आहे. तर दुसरीकडे बचाव पक्षाचे वकील गिरोसे आणि शिंदे यांनी मात्र या प्रकरणात कुठल्याही पद्धतीत सबळ पुरावे नसताना आरोपी रवी वर्मा याला फसवण्याचा प्रकार दिसत असल्याचं सांगितलं. न्यायालयात कुठलाही सबळ पुरावा दिला नाही. शिंदे आणि गिरोसे यांनी कुठल्याही पद्धतीचा ठोस असा पुरावा न्यायालयात सादर करण्यात आला नसल्याचं सांगत त्यांच्याकडे सापडलेल्या निळ्या डायरीत मात्र त्याला उद्या कुठे कामाला जायचंय, कुणाकडे जायचंय याबाबतच्या नोंदी डायरीत सापडल्यात. तर त्याच्या खात्यावर मोठ्या प्रमाणात पैसे आल्याच्या दावावर बचाव पक्षाच्या वकिलांनी सांगितलं की त्याच्या खात्यावर फक्त त्याच्या भाचीसाठी दोन हजार रुपयाची रक्कम ही तिला खाऊसाठी प्रीती नावाच्या मुलीनं पाठवल्याचं समोर आले. बचाव पक्षाच्या वकिलाचं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये रवींद्र वर्मा याला अडकवण्यात येत आहे. तो मूळचा भारतीय असून कायम भारतातच वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे त्याने आतापर्यंत असं कुठल्याही पद्धतीचं देशद्रोही कृत्य केलं नसून या प्रकरणात त्याला काही गोष्टींचा सांगावा करत अडकवण्यात येत असल्याचं म्हणणं आरोपी वकिलांनी सांगितलं.
मला मागच्या तारखेला अरेस्ट डायरेक्ट दाखवलं गेलं की पस्तीस एची नोटीस न देताही मला डायरेक्ट अरेस्ट केलं आहे. तरीही आम्ही तपासाला अजूनपर्यंत सहकार्य करतो आहे. जी माझ्याकडे डायरी होती, जे काही होतं मी तपासाला सर्व दिलेलं आहे. आणि जी डायरी होती, डायरीत मी काय नमूद करायचो की जो दुसऱ्या दिवशीचं माझं काम काय, या गोष्टी मी नमूद केलेल्या आहेत. त्याच्यात असं काही की बाबा काही वेगळ्या गोष्टी आहेत की ज्या देशहितासाठी मी एक्सपोज करतोय किंवा काय करतोय असं कुठलंही नव्हतं त्याच्यात.
मात्र काय पैशाची देवाणघेवाण झाली का? त्याला पैसे पुरवले का याच्या अगोदर
नाही नाही, पैशा पैशांचं काहीच
काहीच नाही.
कोणी काय आमिष दाखवलं का?
नाही, पैशांचं कुठलंही नाही. हे फक्त पोलीस कस्टडी वाढवण्यासाठीच हा सर्व प्रयत्न चाललेला आहे, बाकी काहीच नाही आहे. आज मागच्या तारखेला व्हॉइस रे व्हॉइस सॅम्पल घेण्यासाठी पोलीस कस्टडी वाढवून घेतली होती. आजच्या तारखेला व्हॉइस सॅम्पल घेतला गेला. आजच्या तारखेला म्हणतायत की परत आम्हाला पैशांची काय देवाणघेवाण झालेली का? तो तपासाचा विषय आहे. आफ्टर चार्जशीट त्या गोष्टी सर्व समोरच येतील. पण आता पोलीस कस्टडीची गरज काय आहे? मी काय भारतातच जन्मलेलो आहे, माझं पूर्ण फॅमिली भारतात जन्मलेली आहे, मी कुठला देशद्रोह करून बसलेलो आहे?
गुगल पे मार्फत त्या पैशाची देवाण झाली आहे का?
या या गंभीर प्रकरणामध्ये सरकारी तपास यंत्रणेने आतापर्यंत न्यायालयासमोर कुठला दस्तावेज, सबळ पुरावा?
कुठलाही आणलेला नाही आहे सर, कुठलाही नाही. मी तेच म्हणलो की सी डी आर आणा की हा नंबर पाकिस्तानचा आहे, हा नंबर इकडचा आहे, काहीच नाही. मागच्या तारखेला माझं त्या त्याच बेसवर आर्ग्युमेंट झालं. कुठलीही गोष्ट तपासाला समोर आणलेली नाही आहे.
गुगल मार्फत काय पैसे देण्यात आले का त्याला आमिष दाखवून या कुठल्या काय गोष्टी समोर आल्या का रवी वर्मा?
तेच हनी ट्रॅप जो झाला ना तो ह्याच गोष्टीवरनं झाला की तुझ्या घरी कोण कोण राहतं, बच्चू राहतं, तर तिने तो नंबर मला पै पैशांची कुठं गरज नव्हती, दोन हजार माझ्या अकाउंटला टाकलेत, माझ्या आरोपीच्या अकाउंटला टाकले त्या गोष्टीचा, प्राचीला खाऊ पाहिजे म्हणून ह्या तुझ्या अकाउंटला असू दे म्हणून.
वाचीला वाचीला खाऊ पाहिजे म्हणून.
आणि माझी कळकळीची विनंती, युवा युवा वर्गाला कळकळीची विनंती अशी आहे की यांनी फेसबुकला कुठलीही रिक्वेस्ट आली, कुठलंही काही आलं तर लगेच ॲक्सेप्ट नका करू. हाच असाच हनी ट्रॅप एखाद्याच्या जीवाशी आणि पूर्ण करिअरशी करिअरशी खेळतोय आणि कुटुंबाला वाईट अवस्थेत नेणारी ही गोष्ट होते.
कुटुंबावर बेतू शकतो.
त्यासाठी कुठलाही अवेअरनेस स्वतःसाठी असू द्या. जर कधी तुम्हाला असं वाटलंच की आपण हनी ट्रॅप होतोय, वन नाईन थ्री झिरो हा पोलीस हेल्पलाईन नंबर आहे, लगेच त्यांना कळवा. पण अशा गोष्टींना बळी पडू नका. माझ्या यात ओके.
मॅडम मॅडम हिंदी में.
चोरीच्या अनेक घटना आपण पाहिल्या असतील. दुचाकीवरून चैन ओढणारे, घरात घुसून दरोडा टाकणारे किंवा शस्त्राचा धाक दाखवून लूटमार करणारे चोरटेही आपण ऐकले असतील.
परंतु बीएमडब्ल्यूसारख्या अलिशान कारमध्ये फिरून दरोडे टाकणाऱ्या चोरट्यांची कल्पनाही कठीण. मात्र भिवंडी शहरात अशीच एक घटना उघडकीस आली आहे. बीएमडब्ल्यू कारमध्ये फिरून दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या चोरट्यांना शांतीनगर पोलिसांनी अटक केली आहे. या गाडीमध्ये एकूण पाच दरोडेखोर होते. त्यापैकी चार जणांना पोलिसांनी अटक केली असून एक जण अंधाराचा फायदा घेऊन फरार झाला. या टोळीच्या ताब्यातून एक बीएमडब्ल्यू कार, दोन गावठी कट्टे, दोन पिस्टल, मिरची पूड, पक्कड, मोबाईल आणि इतर साहित्य असा एकूण सतरा लाख पस्तीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईबाबत माहिती देताना शांतीनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी ही टोळी भिवंडीमध्ये मोठा दरोडा टाकण्याच्या तयारीत होती असं सांगितलं. पोलिसांनी वेळेवर कारवाई करत संभाव्य गुन्हा टाळला असून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. शुक्रवारी मध्यरात्रीच्या सुमारास शांतीनगर पोलीस ठाण्याचं तपास पथक गस्त घालत होतं. वंजारपट्टी नाका परिसरातील शानदार मार्केट येथील मोकळ्या मैदानाजवळ रस्त्याच्या बाजूला पाच व्यक्ती शस्त्रांसह दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याची माहिती शांतीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई प्रशांत बर्वे यांना मिळाली. त्यांनी ही माहिती आपले वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांना दिली. पोलीस निरीक्षक विनायक गायकवाड यांनी सुरेश चोपडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश गायकर आणि पोलीस पथक घटनास्थळी धाव घेतली. रस्त्यालगत उभ्या असलेल्या संशयित बीएमडब्ल्यू कारजवळ ते गेले असता त्या कार चालकानं कार पळवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी पाठलाग करून बीएमडब्ल्यू कार थांबवली. यावेळी अंधाराचा फायदा घेऊन एक आरोपी फरार झाला. कारमधील शोएब शाहिद शेख, नौशाद मकसूद आलम खान, अफ्ताब अफसर शेख, शहाबुद्दीन अलीमुद्दीन अन्सारी यांना ताब्यात घेऊन त्यांच्या कारची झडती घेतली आहे. त्यावेळी त्यांच्याजवळ दोन देशी बनावटीचे कट्टे, दोन देशी बनावटीचे पिस्टल, एक लोखंडी कटावणी, लोखंडी रॉड, दोरखंड, कपड्यांचे तीन मास्क, मिरचीपूड, एक पिशवीमध्ये पांढऱ्या रंगाचे चार जोड हँडग्लोव्ज, चाकू, सेलोटेप, मोबाईल आणि बीएमडब्ल्यू कार असा एकूण सतरा लाख पस्तीस हजार रुपये दोनशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात पावसाळ्यात अनेक ठिकाणी महापुरामुळे संपर्क तुटतो. तसंच दळणवळणाच्या साधनांचा अभाव आणि रस्त्यांच्या दुरावस्थेमुळे जोखीमग्रस्त भागातील गर्भवतींची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी ठाणे जिल्हा परिषद सरसावली आहे. अशा जोखीमग्रस्त भागातील गर्भवतींची यादी तयार केली असून पावसाचा आणि प्रसूतीच्या तारखांचा अंदाज घेत त्यांना आरोग्य केंद्रात दाखल करण्यात येणार आहे. त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था देखील करण्यात येणार आहे.
मुंबई शेजारी असून ठाणे जिल्ह्यातील अनेक गावपाड्यांवर जाण्यासाठी आजही पक्के रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात ओढे, नाले तुडुंब भरून वाहू लागल्यास अनेक गावपाड्यांचा संपर्क तुटतो. दळणवळणाचे साधनच उपलब्ध होत नसते. त्यामुळे अशा परिस्थितीत तेथील नागरिकांची गैरसोय होत असते. याची दखल घेत ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी नुकतीच एक बैठक घेत ग्रामीण भागात पावसाळ्यात नागरिकांची गैरसोय होऊ नये तसंच त्यांना आपत्तीच्या काळात मदत मिळावी यासाठी जिल्ह्यातील यंत्रणेला सतर्क राहण्याचे आदेश दिलेत. पूरपरिस्थितीत उपाययोजना करण्याच्या सूचना देखील दिल्या आहेत. दुसरीकडे ग्रामीण भागातील जोखीमग्रस्त गावपाड्यांची माहिती घेत येथील गर्भवतींची यादी तयार करण्याच्या सूचनाही आरोग्य विभागाला दिल्या होत्या. त्यानुसार ग्रामीण भागातील अठरा प्राथमिक आरोग्य केंद्रातील अडतीस गावपाडे या जोखीमग्रस्त क्षेत्रात एक्क्याण्णव गर्भवती असल्याची नोंद करण्यात आली आहे. ग्रामीण भागातील जोखीमग्रस्त भागातील गर्भवतींची पावसाळ्यात कोणतीही गैरसोय होऊ नये तसंच त्यांना प्रसूतीसाठी आरोग्य केंद्रात वेळेवर पोहोचता यावं यासाठी जिल्हा परिषद प्रशासनानं पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. पावसाचा आणि प्रसूतीच्या तारखांचा अंदाज घेऊन त्यांना आरोग्य केंद्रात दाखल करण्यात येणार आहे. तसंच त्यांच्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था देखील करण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषद प्रशासनानं दिली आहे. दहीहंडीचा सण जवळ येऊन ठेपला असून ठाण्यातील गोविंदाचा उत्साह वाढलाय. नऊ दहा उंचच उंच थरांचा इतिहास असणार असून ठाण्यात या मोठ्या हंड्यांचं थरारक दृश्य पाहण्यासाठी ठिकठिकाणी गर्दी होते. या दहीहंडी उत्सवाची चाहूल लागताच गोविंदा पथकांनी सरावाला सुरुवात केली आहे. ठाण्यातील पाचपाखाडी येथील ठाण्याचा राजा गोविंदा पथकानं एक जून पासून सरावाचा नारळ फोडलाय. ठाण्याचा राजा गोविंदा पथकाचा हा सराव पाहण्यासाठी ठाणेकरांनी एकच गर्दी केली होती. ठाण्याचा राजा हा नामांकित गोविंदा पथक असून मोठ्या हंड्या फोडण्यामध्ये सहभाग होत असतात. या हंड्यांच्या सरावादरम्यान कुठल्याही गोविंदाला पडून दुखापत होऊ नये यासाठी योग्य ते प्रशिक्षण देण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. योग्य मनोरे, नवीन सहभागी खेळाडू तसंच इतर सर्वांसाठी योग्य प्रशिक्षण देण्यासाठी सुरुवात झाली आहे. तसंच सर्व गोविंदांची सुरक्षितता मनावर घेण्यात आली असून प्रशिक्षण ठिकाणी सेफ्टी मॅटचाही वापर केला जातोय.